बघा, 1 किलोमीटरच्या शर्यतीत पूर्वीने दयावर 50 मीटरने किंवा 10 सेकंदाने मात केली, तर शर्यत पूर्ण करायला पूर्वीने किती वेळ घेतला असा प्रश्न विचारला. शर्यत आहे 1 किलोमीटरची. पूर्वीनं दयावर 50 मीटरने किंवा 10 सेकंदाने मात केली. शर्यत आहे 1 किलोमीटरची. लेकरांनो, या पूर्वीनं दयावर 10 सेकंदानं किंवा 50 मीटरनं, याचा इथं अर्थ असा होतो की हे 50 मीटर आणि 10 सेकंद ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. लक्ष द्या, उत्तरापर्यंत जायचं कसं सर? इथं सेकंद मांडू आणि इथं मीटर. पूर्वीनं दयावर 50 मीटरने किंवा 10 सेकंदाने मात केली, याचा अर्थ 10 सेकंदानं शर्यत जिंकली असा होतो. मग हे 10 सेकंद म्हणजे जर का 50 मीटर, याचा अर्थ असा की 50 मीटर धावण्यासाठी पूर्वीला जर का 10 सेकंद लागतात तर शर्यत 1 किलोमीटरची आहे. अर्थात 1 किलोमीटर धावण्यासाठी तिला लागणारा अवधी किती? 1 किलोमीटरमध्ये मीटर असतात 1000. 50 मीटरसाठी 10 सेकंद लागतात तर 1000 मीटर धावण्यासाठी तिला किती अवधी लागतो? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 1000चा 10 सोबत छेदस्थानी 50, म्हणजे 50 दोन्ही 100, उरलं 0 2 वर, म्हणजे 20 गुणिला 10 200 सेकंद हे उत्तर प्राप्त होते. हे उत्तर या प्रश्नचिन्हाच्या जागी. लक्ष द्या, तिला 1 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी 200 सेकंद एवढा अवधी लागतो. मात्र तिनं सेकंद किती 10 सेकंदाने दयावर मात केली, म्हणून 200 सेकंदामधून लेकरांनो 10 सेकंदानं तिनं मात केली दयावर, म्हणून हे 10 सेकंद वजा 190 सेकंदामध्ये ती शर्यत तिनं पूर्ण केली. अर्थात शर्यत पूर्ण करायला पूर्वीनं किती वेळ घेतला त्याचं उत्तर 190 सेकंद पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.